सध्या GBS या आजारानं पुण्यातल्या पुणेकरांच्या तोंडचं पाणी पळवल्याचं पाहायला मिळतंय. सगळीकडेच GBSची कुठेतरी भीती पुणेकरांच्या मनात बसलेली आहे. हा आजार दूषित पाण्यामुळे जास्त याचा प्रादुर्भाव होत असल्याचं आढळून आल्यामुळे पुणेकरांमध्ये कुठेतरी जास्त चिंतेचं वातावरण आहे. मात्र खरं तर आता या सगळ्यावरती पुणे महानगरपालिका ॲक्शन मोडवरती आलेली आहे. अनेक उपाययोजना असतील किंवा सूचना असतील या सगळ्या आता राबवण्यात येत आहेत. ज्या दृष्टिकोनातून GBSचा प्रादुर्भाव कमी करण्यात यावा अशा पद्धतीच्या सगळ्याच उपाययोजना केल्या जातात. नेमकं सध्या पुणे महानगरपालिकेकडून आणि पाणी पुरवठा विभागाकडून काय काय उपाययोजना केल्या जात आहेत, GBSची आत्ताची परिस्थिती काय आहे, हे सगळंच जाणून घेण्यासाठी माझ्याबरोबर सध्या पुण्यातील पाणी पुरवठा विभागाचे प्रमुख नंदकिशोर जगताप सर आहेत. सरांकडून जाणून घेणार आहोत की नेमकं सध्याची परिस्थिती कशी आहे. सर, सध्याची परिस्थिती नेमकी काय आहे आणि आता पुणे महानगरपालिकेकडून नेमकं काय काय प्रिकॉशन्स घेतले जातात?
नमस्कार. या GBS आजाराचा प्रादुर्भाव हा प्रामुख्याने अन्न आणि पाणी याच्यामधून होत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. तर त्यापैकी पाण्यामधून याचा GBSचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी पाणीपुरवठा पुणे महापालिकेच्या पाणीपुरवठा खात्यामार्फत योग्य ती खबरदारी घेण्यात येत आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने नव्याने समाविष्ट गावामध्ये विहिरीमधून ज्या ठिकाणी पाणीपुरवठा होतो त्या ठिकाणी आपण क्लोरिनेशन म्हणजे ब्लिचिंग पावडरद्वारे क्लोरिनेशन करून पाणी पुरवठा करतो. तर त्याचे आता ह्या आजाराचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे त्याचे आता जास्त काळजीपूर्वक आम्ही ते क्लोरिनेशन करत आहोत. तिथे पूर्ण 3 शिफ्टमध्ये आम्ही अभियंत्यांची नेमणूक केलेली आहे. त्याचबरोबर या पाण्याच्या लाईन्स समजा सोसायट्यांना पुरवठा करताना काही भागामध्ये ड्रेनेज लाईनच्या जवळून किंवा पाण्याची डबकी साठलेली आहेत अशा ठिकाणाहून जात असल्याचं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. अशा ठिकाणच्या सुद्धा जुन्या झालेल्या गॅल्वनाइज आयर्नच्या पाईप्स काढून त्या ठिकाणी डक्टाईल आयर्नच्या नवीन पाईप टाकण्याचं आमचं काम पूर्ण करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर विहिरींना काही ठिकाणी झाकण नव्हते ते झाकणे बसवून घेतलेली आहेत. त्याचबरोबर आमचं असं निदर्शनास आलेलं आहे की पुणे नव्याने समाविष्ट हद्दीमध्ये पाणी पुणे महापालिकेने पुरवलेल्या पाण्याव्यतिरिक्त खाजगी टँकरधारकांकडून देखील सोसायट्यांकडून पाणी विकत घेण्यात येते. तर त्यामध्ये आम्ही खाजगी बोरवेल आणि विहिरींची तपासणी केली असता त्याच्यामध्ये ई कोलाय हा बॅक्टेरियाचा घटक आम्हाला आढळलेला आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही त्या संबंधित बोर आणि विहिरीच्या मालकांची बैठक घेऊन त्यांना देखील पुणे महापालिकेमार्फत ब्लिचिंग पावडर आम्ही पुरवण्यात येत आहे आणि त्याचबरोबर त्यांना ब्लिचिंग पावडर कशा प्रकारे मिक्स करायची याचं ट्रेनिंग देखील देण्यात येत आहे. या ब्लिचिंग पावडरमध्ये प्रामुख्यानं क्लोरीनचा घटक असल्यामुळे ते क्लोरीन पाण्यामध्ये जर असेल तर ई कोलाई किंवा कुठलेही बॅक्टेरियल ग्रोथ त्याच्यामध्ये होत नाही आणि ते पाणी आरोग्यास अपायकारक होत नाही. तरी देखील माझी नागरिकांना एक आव्हान आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये जे काही आपण पाणी घरामध्ये पिण्यासाठी आणि स्वयंपाकासाठी वापरतो ते उकळून आणि गाळून पिणं हे यासाठी रामबाण उपाय आहे. प्रामुख्यानं याची म्हणजे सगळ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे. तसंच खाजगी बोर किंवा विहिरीचं पाणी जे खाजगी टँकर धारकाकडून पाणी घेतात त्यांना आपण त्यांच्याकडून देखील खात्री करून घेतली पाहिजे की त्यांनी निर्जंतुकीकरण केलं आहे की नाही, याची खात्री देखील संबंधित सोसायट्यांनी आणि यांनी केली पाहिजे. आणि खात्री करण्यासाठी जर आवश्यक असेल तर पुणे महापालिकेची सिंहगड रोड पर्वती येथे प्रयोगशाळा आहे, तेथे कोणीही सॅम्पल जर आणून दिलं तर ते फ्री ऑफ कॉस्ट आपण त्याचा तपासून त्याचा अहवाल आपण त्यांना त्याच दिवशी आपण त्यांना देऊ शकतो. त्याच्यामधून ते सोसायटी किंवा नागरिक त्यांना येणारं पाणी जे आहे ते योग्य आहे की नाही याची पण खात्री करू शकतात. तर याच्यामध्ये थोडं तसं घाबरण्याचं काही कारण नाही. यामध्ये आता अतिशय म्हणजे काळजीपूर्वक पुणे महापालिका सर्व पुणे महापालिकेची यंत्रणा कार्यरत आहे आणि याचबरोबर थोडीशी रुग्णांची संख्या देखील कमी झाल्याचं आम्हाला थोडंसं दिसून येत आहे.
सर, तुम्ही आत्ताच म्हणालात की पुणे महानगरपालिकेची यंत्रणा या सगळ्यामध्ये आता कार्यरत झालेली आहे. नेमकं नियोजन कसं आहे किंवा हे सगळं जे मॉनिटरिंग आता इथून पुढच्या काळामध्ये केलं जाईल की सगळीकडे नीट चांगलं पाणी शुद्धीकरण होतंय का किंवा निर्जंतुकीकरण त्याचं सगळं होतंय का, हे सगळं पाहण्यासाठी याच्यावरती मॉनिटरिंग करण्यासाठी नेमकी यंत्रणा आणि किती मनुष्यबळ आपल्याकडे आहे आणि कशी कशी पथकं यामध्ये काम करतील?
यामध्ये पहिल्यापासूनच आपण क्लोरिनेशन आणि जंतुकीकरण आपण करत आहोत. तथापि आता या आजाराच्या धर्तीवर त्याची जास्त आम्ही काळजी घेतोय. तर याच्यामध्ये प्रामुख्यानं हा जो प्रादुर्भाव असलेला जो भाग आहे किरकटवाडी, नांदेड, नांदोशी या भागामध्ये आम्ही प्रत्येक सोसायटीच्या ठिकाणी किंवा प्रत्येक नागरिकांच्या नळाच्या ठिकाणी आम्ही रँडम सॅम्पलिंग आम्ही करतोय. दररोज सुमारे 25 ते 30 सॅम्पल या सगळ्या भागातून आपण जमा करतो. तसेच आरोग्य खात्याकडून आम्हाला ज्यावेळेस काही म्हणजे पत्ते आम्हाला प्राप्त होतात की ज्या ठिकाणी रुग्ण आढळलेले आहेत असे पत्ते प्राप्त होतात, त्या ठिकाणची आम्ही पाण्याची तपासणी करतोय. तसंच विहिरीमधलं जे ज्या ठिकाणून विहिरीतून पाणी पुरवठा करतो तिथं देखील दिवसभरामध्ये आम्ही रँडम सॅम्पलिंग करतो. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं क्लोरीन असल्याची आम्ही खात्री करतो. आणि त्याचबरोबर प्रत्येक विहिरीवर उपअभियंता आणि त्यांच्या नियंत्रणाखालील कनिष्ठ अभियंता असे जवळपास 12 लोकांची टीम 24 तास कार्यरत राहील याची आम्ही काळजी घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर आता याच्यासाठी टँकरचं पाणी तपासण्यासाठी, खाजगी टँकरचं पाणी तपासण्यासाठी देखील एक 2 दिवसामध्ये एक भरारी पथकाची नेमणूक करून त्यांच्यामार्फत खाजगी टँकर देखील आम्ही आता तपासणार आहोत.
सर, या आजारामुळे कुठेतरी पुणे महानगरपालिकेचं जे पाणी घरांमध्ये आपल्या येतं त्यावरती थोडासा एक संशय लोक व्यक्त करताना पाहायला मिळतात किंवा अनेक समज गैरसमज आहेत. लोकांचे हे सगळे गैरसमज दूर करण्यासाठी आणि त्यांना एक छोटंसं आव्हान तुम्ही आता काय करू इच्छिता एक प्रमुख म्हणून या विभागात?
त्यामध्ये आता तशी यंत्रणा ही नवीन गावासाठी गेली 25 वर्ष चालू आहे. ती यंत्रणा जशी चालू आहे तशीच आता आपण चालू ठेवलेली आहे. तरी देखील या काळामध्ये या आजाराचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर यामध्ये प्रामुख्यानं काय की पाणी उकळून आणि गाळून पिणे, त्याच्यानंतर खाजगी टँकर आपण जो घेतो त्याच्यामध्ये वेळोवेळी महापालिकेच्या प्रयोगशाळेकडून तपासणी करून पाणी योग्य असल्याची खात्री करून घेणे, हेच मी पुणेकरांना आवाहन करू इच्छितो.
नक्कीच, धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपण बघतोय की पुण्यामध्ये जीबीएसचा प्रादुर्भाव कुठेतरी वाढताना दिसून येतोय. पुण्यात आज तिसरी डेथ जी आहे ती झालेली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये एका महिलेचा मृत्यू यामुळे झालेला आहे. त्यामुळेच कुठेतरी पुणेकरांमध्ये थोडंसं चिंतेचं वातावरण आहे. मात्र असं असून सुद्धा पुणे महानगरपालिका असेल किंवा आता पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, हे सगळेच जण मिळून यामध्ये ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. सगळी यंत्रणा कामाला लागलेली आहे आणि लवकरात लवकर जीबीएसचा प्रादुर्भाव कसा कमी करता येईल आणि पुणेकरांपर्यंत चांगलं, शुद्ध, चांगल्या दर्जाचं पाणी कसं पुरवता येईल या पद्धतीने सगळे प्रयत्न जे आहेत ते चालू झालेले पाहायला मिळत आहेत. तुर्तास तरी पुणेकरांनी कुठलंही पाणी पिताना उकळून गाळून पिणं हे गरजेचं आहे आणि त्याचबरोबर अशा पद्धतीची कुठलीही लक्षणं दिसल्यास जवळच्या कुठल्याही रुग्णालयात जाऊन सगळ्या टेस्ट करून उपचार घेणं सुद्धा तितकंच गरजेचं झालेलं आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव.
मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 83839505 किंवा 8080817454, मुंबई 83839503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.